नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत दुपारनंतरचे Maharashtra राज्यातील कांदा बाजार भाव संपूर्ण बाजार समितींचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आपल्याला लक्षात येईल Maharashtra राज्यात कुठे कांदा दरात चांगली सुधारणा होत आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे कोल्हापूर, कांदा आहे उन्हाळ. तर कोल्हापूरमध्ये आवक आहे 4586 क्विंटलची, कांदा उन्हाळ असून कमीत कमी दर कोल्हापूरमध्ये 600 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर कोल्हापूरमध्ये 2300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे अकोला बाजार समिती, कांदा उन्हाळ, आवक 557 क्विंटलची, कमीत कमी दर इथे 800 तर सर्वसाधारण 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती, कांदा उन्हाळ, आवक आहे 1878 क्विंटलची, कमीत कमी दर 200, सर्वसाधारण 850 तर जास्तीत जास्त 1500. चंद्रपूर बाजार समिती, कांदा उन्हाळ, आवक 510 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 1300 तर सर्वसाधारण दर आहे 1500, जास्तीत जास्त 1750 रुपये क्विंटल. मुंबई बाजार समिती, कांदा उन्हाळ, आवक 19,826 क्विंटलची, कमीत कमी दर 1400, सर्वसाधारण 1700 तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, मुंबईमध्येही चांगला भाव मिळाला आहे. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण बाजार समिती, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण 1600, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. दौंड केडगाव कांदा उन्हाळ, तर दौंड केडगावमध्ये आवक आहे 4390 क्विंटलची, कमीत कमी दर 500 तर सर्वसाधारण 1800, जास्तीत जास्त दर 2500. तर दौंड केडगावमध्ये चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे सातारा. सातारा बाजार समिती, आवक आहे 254 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 1500, सर्वसाधारण 1750, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. तर राहता बाजार समिती आहे अहमदनगर जिल्ह्यातील, कांदा आवक आहे 3232 क्विंटलची, कमीत कमी दर 250, सर्वसाधारण 1500 तर जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल राहत्यामध्ये कांदा विकलाय. कराड बाजार समिती, कांदा हळवा, आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 2000 तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. सोलापूर बाजार समिती, कांदा लाल, आवक आहे 20,713 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 100, सर्वसाधारण 1300 तर जास्तीत जास्त सोलापूरमध्ये 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर अमरावती बाजार समिती आहे, आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 600, सर्वसाधारण 1100 तर जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. जळगाव बाजार समिती, सॉरी नागपूर बाजार समिती, कांदा आहे लाल, तर आवक 2220 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 तर जास्तीत जास्त 1600. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव Maharashtra राज्यातील.